पुणे-बंगळूर राष्ट्रीय महामार्गावर अज्ञात वाहनाच्या धडकेत एक जण जागीच ठार. कोल्हापूर नाका परिसरात अपघातानंतर चालकाचा पोबारा. पुणे-बंगळूर राष्ट्रीय महामार्गावरील सेवा रस्त्यावर अज्ञात वाहनाने धडक दिल्याने झालेल्या अपघातात एक जण जागीच ठार झाला आहे. मंगळवारी रात्री सव्वा आठच्या सुमारास झालेल्या या अपघातातील मृताची ओळख पटवण्याचे काम पोलिसांकडून रात्री उशिरापर्यंत सुरू होते. दरम्यान, धडक दिल्यानंतर वाहन चालकाने वाहनासह पोबारा केला असून पोलिसांकडून संबंधित वाहनासह चालकाचा शोध सुरू आहे. याबाबतची सविस्तर मिळालेली माहिती अशी की पुणे-बंगळूर राष्ट्रीय महामार्गाच्या रुंदीकरणाचे काम मागील दोन वर्षापासून सध्या सुरू आहे. त्यामुळे येथील महामार्गावरील वाहतूक सेवा रस्त्यावर वळवलेली आहे. मंगळवारी रात्री सव्वा आठ वाजण्याच्या सुमारास महामार्गावरील कराड ते सातारा या लेनवर सेवा रस्ता ओलांडताना पादचाऱ्यास अज्ञात वाहनाने धडक दिली. ही धडक इतकी भीषण होती की यामध्ये पादचाऱ्याचा जागीच मृत्यू झाला. धडक दिलेले वाहन घटनास्थळावरून निघून गेले आहे. अपघाताची माहिती मिळताच कराड शहर पोलीस आणि वाहतूक शाखेचे कर्मचारी घटनास्थळी तातडीने पोहोचले. त्यांनी अपघातस्थळाचा पंचनामा करून मृतदेह उत्तरीय तपासासाठी पाठवून दिला. दरम्यान, कोल्हापूर नाक्यावर झालेल्या अपघातानंतर येथे मोठी वाहतूक कोंडी होत होती.